महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती. त्याचप्रमाणे सोयाबीन, कापूस, चना व तूर या पिकाला अत्यल्प भाव असल्यामुळे आणि हमी दरामध्ये नाफेडचे केंद्र माल घेण्यास नकार देत असल्यामुळे शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती झालेली आहे. सदर शेतमालाला हमी भाव वाढवून द्यावा आणि संपूर्ण शेतमाल हा नाफेडच्या वतीने खरेदी करावा. त्याचप्रमाणे मागील 5 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांच्या वीज जोडण्या तातडीने जोडाव्या. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून मंजूर झालेल्या सिंचन विहिरींचे बांधकामांचे अनुदान तातडीने शेतकऱ्यांना देण्यात यावे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. पीक विम्याचे मागील वर्षाचे आणि या वर्षीचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तातडीने जमा करावी. यासह शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख किशोर इंगळे, माजी जिल्हाप्रमुख संतोष ढवळे, उपजिल्हाप्रमुख गजानन डोमाळे, तालुका प्रमुख संजय रंगे, महिला आघाडीच्या विदर्भ संघटक सागरताई पुरी, कल्पना दर्वे, अंजली गिरी, उपतालुका प्रमुख चंद्रकांत उडाके, संदीप सरोदे, गजानन पाटील, राजू धोटे, विभाग प्रमुख विष्णू राठोड, संतोष चव्हाण, विकास पवार, दिनकर भवरे, अक्षय ठाकरे, संदीप मडवे, पंडित राठोड, विशाल तिजारे, अनिल टिवरे, प्रमोद भारती यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.